Pahalgam दहशतवादी हल्ल्यानंतर राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे चर्चेत आलेत. तर झालं असं, काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेकी हल्ला झाला. त्यात सव्वीस पर्यटकांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. यात महाराष्ट्राच्या पाच जणांचा समावेश आहे. हा हल्ला जेव्हा झाला त्यावेळी महाराष्ट्रातील जवळपास पंधराशे पर्यटक हे काश्मीरमध्ये अडकले होते. ते प्रचंड घाबरले होते. महाराष्ट्रात परत येण्यासाठी महाराष्ट्र सरकारकडे ते मदतीची विनंती करत होते. सरकारकडून पर्यटकांना धीर देण्यासाठी मंत्री गिरीश महाजन, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काश्मीरमध्ये दाखल झाले. पर्यटकांना पुन्हा राज्यात सुरक्षित नेण्यासाठी विशेष विमानांची सोय करण्यात आली. याच दरम्यान मागील काही दिवसांपासून चर्चेत असणारे ठाकरे बंधू कुठे आहेत अशी चर्चा सुरू झाली आहे. त्याला कारण आहे ही पोस्ट. मुख्यमंत्री पहलगाममधील पीडितांच्या सुखरूप परतीसाठी स्वतः लक्ष घालून आहेत. डोंबिवलीत अंत्यसंस्कारावेळी स्वतः तिथे होते. एकनाथ शिंदे श्रीनगरला गेले. त्यांनी चार फ्लाईटची व्यवस्था करून पाचशे लोकांना परत आणलं. अजित पवार ओमर अब्दुल्लांच्या संपर्कात होते. तिथे पर्यटकांची सुरक्षित व्यवस्था व्हावी आणि परत येण्यासाठी सोय व्हावी म्हणून काम करत होते. शरद पवार पुण्यात संतोष जगदाळेंच्या कुटुंबाला जाऊन भेटले, त्यांचं सांत्वन केलं. पृथ्वीराज चव्हाणांनीही पुण्यात जगदाळे कुटुंबाची भेट घेऊन त्यांना धीर दिला. पण या सगळ्या शोकगंभीर स्थितीत उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि राज ठाकरे कुठे आहेत? असो, अशी पोस्ट पत्रकार Abhijeet Karande यांनी एक्सवर केली आहे. खरं तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन्ही ठाकरे बंधू परदेश दौऱ्यावर आहेत. त्याच दरम्यान ही पहलगामची घटना घडल्यामुळे त्यांच्या अनुपस्थितीची चर्चा सुरू झाली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.